आत्ता वाजलेले आहे 10:45. रोनक गेलेला आहे शाळेत 10:30 वाजता. आणि या कोंबड्या काय करतायत चेक करूया आपण. बघा कसा पसारा करून ठेवलाय. काहीतरी करतंय वाटतं. बाई, अंडे दिले असेल तर ये बाहेर. हो रे बा. आणि तू काय करते तिच्यापाशी? तुझं एक आहे एक अंड. आत्ता वाजलेले आहे 10:45. रोनक गेलेला आहे शाळेत 10:30 वाजता. आणि या कोंबड्या काय करतायत चेक करूया आपण. बघा कसा पसारा करून ठेवलाय. काहीतरी करतंय वाटतं. बाई, अंडे दिले असेल तर ये बाहेर. हो रे बा. आणि तू काय करते तिच्यापाशी? तुझं एक आहे एक अंड. चला. हो, तू बस तशीच अंडे घेऊन तुझे तू. तिच्याकडे दोन अंडे आहेत, ती काय सोडत नाही आहे. आणि तिच्यासोबत जे एक होती तिने एक अंड दिला आणि मग ती ओरडत होती. मग मी दार खोललं आणि अंड घेतला आणि तिला, म्हणजे मी बाहेर नाही काढलं, ती स्वतःच बाहेर गेली. पण ती दुसरी दोन अंडे सोडतच नाही आहे. हे बघा, असे आम्ही अंडे तांदूळामध्ये ठेवतो आणि मग जेव्हा कोंबडी खूड होते तेव्हा आम्ही कोंबडीला बसवतो पिल्लींसाठी. झालं बसून? जा मग आता. बघा, आता सोडले तिने अंडे. जेव्हा मी तिला उठायला सांगितलं तेव्हा ती उठली नाही आणि तिचं झालं बसून कंटाळली, मग ओरडत होती. मग मी गेली, उचलले तिचे दोन अंडे, घेऊन आली. आता ठेवून देते. खाली पण भरपूर आहे हा. जेव्हा 20 होतील ना तेव्हा कोंबडीला आम्ही बसवणार अंड्यावर.